राज्यभर शेतकऱ्यांचा ऐतिहासिक संप सुरू आहे. या आंदोलनामध्ये 7 जणांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्यावरती कोपरगाव पोलीस स्टेशनमध्ये दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. न्यायालयानं त्यांना 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. शेतकरी संपाचे तीव्र पडसाद नगर मनमाड राज्यमार्गावरती आचलगाव शिवारामध्ये पाहायला मिळालेत. शेतकरी आक्रमक झाल्यानं पोलिसांनी जमावाला पांगवण्यासाठी त्या ठिकाणी अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडल्यात. सौम्य लाठीमार, हवेमध्ये गोळीबार देखील करावा लागलाय. यामध्ये काही आंदोलनकर्त्यांनी गाड्या अडवून मारहाण करत इतर साहित्य जबरदस्तीनं पळवून नेलंय आणि जमावबंदीच्या आदेशाचं उल्लंघन केलंय. त्यामुळे 7 आरोपींच्या विरुद्ध कोपरगाव पोलीस स्टेशनमध्ये दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यांना कोपरगाव न्यायालयामध्ये हजर केलं असता त्यांना 3 जूनपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे.
2017 पासून शेतकरी लोकांनी त्यांच्या विविध मागण्यांसाठी संप पुकारलेला होता. दरम्यान त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला होता. पोलीस बंदोबस्त दरम्यान आम्ही पेट्रोलिंग स्टाफचं पेट्रोलिंग करत असताना 11:45 वाजताच्या सुमारास आम्हाला माहिती मिळाली की कोपरगाव येवला रोडवर काही बेकायदेशीर जमाव हा 15 ते 20 चा बेकायदेशीर जमाव हा मालट्रक चालकांना थांबवून अडवून त्यांना टॉमी आणि काठीचा धाक दाखवत आहे आणि त्यांच्या ट्रकमधील माल ते खाली फेकत आहे, तसेच तो लुटत आहे अशी त्या ठिकाणी आम्हाला माहिती प्राप्त झाली. आम्ही तात्काळ त्या ठिकाणी घटनास्थळी पोहोचलो आणि आम्ही सदर प्रकार बघितला. खात्री आमची झाली तेव्हा आम्ही सदर जमावाला या ठिकाणी निघून जाण्याबाबत कळवलं, पण जमाव ऐकण्याच्या परिस्थितीत त्या ठिकाणी नव्हता. त्याचवेळी घटनास्थळी माननीय उपविभागीय अधिकारी श्री डॉक्टर सागर पाटील साहेब तसेच PI Narsode साहेब व स्टाफ घटनास्थळी पोहोचला. त्यांनी देखील त्यांना त्या ठिकाणाहून निघून जाण्याबाबत विनवणी केली, परंतु त्यांनी त्या ठिकाणी जमाव ऐकण्याच्या परिस्थितीत नव्हता. त्या ठिकाणी माननीय उपविभागीय अधिकारी शिर्डी विभाग शिर्डी यांच्या आदेशान्वये त्या ठिकाणी सौम्य बळाचा वापर करण्यात आला आणि त्या ठिकाणी 5 समाजकंटकांना त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलं आणि त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर समाजकंटकाकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे पुन्हा 2 व्यक्तींना ताब्यात घेऊन त्यांना देखील अटक केलेली आहे. सदर आरोपिताविरुद्ध भादवी 395 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच त्यांनी अप्पर जिल्हाधिकारी अहमदनगर यांच्या जमावबंदी आदेशाचं सुद्धा उल्लंघन केलेलं आहे. सदर आरोपिताविरुद्ध कठोर कारवाई करण्याचं कामकाज सुरू असून सदर आरोपितांना मान्य न्यायालयाने 1 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. तरी अधिक तपास सुरू आहे.
योगेश डोखे, सी 24 तास, कोपरगाव.